नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि या सर्वजण चहा प्यायला. तर असा विषय झाला आहे, खूप दिवसाचा गॅप पडला होता आपला. मी ब्लॉग बनवत नव्हते, काहीतरी कारण होतं, तेही तुम्हाला मी एखाद दिवशी सांगल. वेळ नव्हता मला बनवण्यासाठी. आणि चला म्हटलं आजपासून स्टार्ट करावं, खूपच दिवसाचा गॅप पडलेला आहे. माझं हेच होतं काम, बाहेरचं काम, घरचं, मला जरा वेळ मिळत नाही आणि काही गोष्ट त्यात दुसरं काम आलं की तर बिलकुलच वेळ मिळत नाही. तर म्हटलं चला आजपासून स्टार्ट करूयात. मी एक टाकला होता सकाळी ब्लॉग टाकलेला आहे, एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता सिद्धनाथाची यात्रा म्हणून माझ्या बहिणीच्या मुलीच्या घरी असते गावाला मोहोळला, तर तुम्ही तो नक्कीच बघा. आणि आता आम्ही सात वाजलेले आहे, स्वरा उठली. आज कुठे बरं वाटतंय, तिला पण बरं वाटत नव्हतं. गावावरून आल्यापासून ती बरेच म्हणजे सारखं सर्दी खोकला हे चालूच होतं. तर या सगळ्यांना चहा प्यायला, मी पण चहा पितो. आज गुरुवार आहे, मंदिरात काही जायला जमलं नाही मला. तर आता निघायची तयारी माझी संध्याकाळी. म्हटलं बघू आता जाऊन यावं मंदिरामध्ये आणि मग ह्यांना स्वयंपाक करायचा आहे. माझे नऊ गुरुवार पूर्ण झालेत म्हणून मी झाले माझे पूर्ण. तर ह्यांचाच उपवास आहे एकट्यांचा, माझा नाही आहे. तर आता स्वयंपाक करते आणि भेटूयात तुम्हाला थोड्या वेळाने. तर माझा स्वयंपाक चालू आहे आणि काय झालं आहे आज, ज्वारीचं पीठ जरा जास्तच दिवस झालं दळलेलं होतं, त्याच्यामुळे चिकनाईच नाही म्हणून मी पाणी गरम केलं आहे. हो तुम्हाला दाखवते, हे ज्वारीचं पीठ आहे, गरम पाणी करून हे भाजतंय. अजून गरम पाणी ओतलं याच्यामध्ये, ओतलं होतं थोडंसं. मसूरची डाळ केली आहे, बराच वेळ झालेला आहे. हा छान कांदा खोबऱ्याचं वाटण घालून केलेली आहे मसूरची डाळ आणि खूपच छान लागते. तुम्ही पण नक्कीच एकदा करून बघा. अजून आमची जेवणं व्हायचेत. चला भेटते तुम्हाला एक थोड्या वेळानंतर. आता मी पटकन स्वयंपाक करून घेते, म्हणजे पटापट आवरते.